मंत्री दीपक केसरकर सर आपल्यासोबत जोडले. सर, आज महामानवाला अभिवादन केलेलं आहे. एकीकडे अमित शहा यांच्या वक्तव्याचा विरोधकांकडून राजकारण होत असताना शिंदे साहेब असतील, आपण असेल, महामानवाला अभिवादन केलं, काय भावना व्यक्त करा?
खरं तर दरवर्षी ज्यावेळेला आम्ही नागपूरला येतो त्यावेळेला दीक्षाभूमीला भेट देतो आणि जो एक ऐतिहासिक धर्मांतर हे बाबासाहेबांनी केलं त्याचीही आठवण आहे. अनेक परकीय ज्या शक्ती आहेत त्यांना वाटत होतं की दुसऱ्या धर्मामध्ये बाबासाहेबांनी जावं, परंतु तसं त्यांनी केलं नाही. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, जो भारतामधून त्याची हे सुरुवात झालेली आहे बौद्ध धर्माची, आणि त्या दृष्टीने बाबासाहेबांचा अतिशय दूरगामी असा हा निर्णय होता. त्यांना नमन करण्याच्या, त्यांच्या स्मृतीच्या जागृत करण्यासाठी आम्ही दरवर्षी इथं येतो, दरवर्षी नमन करतो. आणि काँग्रेस हा असा पक्ष आहे की जो बाबासाहेबांचं नावाचा उपयोग हा आपल्या राजकारणासाठी करतो. शहासाहेबांनी काहीही बोललेलं नव्हतं. ते म्हणाले की तुम्ही सातत्याने बाबासाहेबांचं नाव घेता, परंतु बाबासाहेबांसाठी तुम्ही काहीही केलेलं नाही आहे. कॉन्स्टिट्यूशन डे हा सुरू कोणी केला तर तो या NDA गव्हर्नमेंटने चालू केला, ही वस्तुस्थिती आहे. मी मुंबईचा पालकमंत्री होतो, त्या ठिकाणी बौद्ध पंचायत ज्याची स्थापना बाबासाहेबांनी स्वतः केली त्याची इमारत पूर्ण झालेली नव्हती. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळेला शिंदेसाहेबांनी लक्ष घातलं, 25 कोटी रुपये उपलब्ध करून दिलं ती इमारत पूर्ण करण्यासाठी. सिद्धार्थ कॉलेज आहे जे बाबासाहेबांनी स्थापन केलेलं होतं, त्याच्या हॉस्टेलचं काम व्हायचं होतं, त्याच्या इमारतींचं काम व्हायचं होतं, त्याला 45 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. शेवटी बाबासाहेबांच्या स्मृती या स्मारकांच्या दृष्टीने जिवंत राहिलेल्या असतात आणि त्याला जास्तीत जास्त मदत ही आपण केली पाहिजे. जी मुलं परदेशात जात होती त्यांच्या शिष्यवृत्तीच्या संदर्भात त्रुटी निर्माण झालेली होती, आदरणीय शिंदेसाहेबांनी तो प्रश्न सोडवून दिला. शेवटी आम्ही काम करतो, बाबासाहेबांच्या विचारावर काम करतो, त्यांच्याबद्दल आदर बाळगतो. काँग्रेसचं राजकारण हे फक्त मताचं राजकारण असतं. त्यांनी बाबासाहेबांचा आदर कधीही केला नाही. बाबासाहेबांना पराभूत करण्यासाठी स्वतः जवाहरलाल नेहरूंनी 2 वेळा मिटिंग घेतल्या, 2 वेळा त्यांना पराभूत केलं. काँग्रेस हे जळकं घर आहे, तिथं कधी जाऊ नका असं बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं आणि त्याच्यामुळे ह्या स्मृती आणि बाबासाहेबांची ती वचनं ही सुद्धा लोकांनी लक्षात ठेवली पाहिजे.
आपण आता दीक्षाभूमी नागपूर येथे आहोत आणि माजी मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणात अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveला फॉलो करा. नमस्कार.